अगं अशा कमून चकरा मारती, काय झालं तुला? खूप चिंतित दिसू राहिलीस तू. अगं सांग लवकर, एवढं कसलं टेन्शन आहे तुला? काय झालं नेमकं?
अहो काय सांगू तुम्हाला, मला काय टेन्शन आलंय. माझ्या तीन मैत्रिणी नाहीत का, अनिता, संगीता आणि कविता, त्यांना मी ना पैसे दिलेत.
अगं देतील त्या, मग त्यात एवढं टेन्शन घ्यायची काय गरज आहे?
आणि तुम्ही म्हणता कशाचं टेन्शन आलंय?
देतील ना त्या.
अहो कशाच्या देतील, दोन महिने झालेत पैसे दिलेले मी त्यांना, दोन नाही दीड महिना झालाय. मला काय म्हणलं सांगू का तुम्हाला, लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले ना मग देईन तू तुला, असं म्हणल्या त्या सगळ्या.
मला सांग, त्यांना पैसे दिले कुठून तू?
अहो माझ्याकडे कुठून पैसे यायचेत, मी तुमच्याच पाकिटातून दिलेत.
तेवढा बरा उद्योग करून ठेवला तू. तरी मी म्हणलं माझ्या पाकिटातले पैसे कुठे गेले.
आता मला सांगा काय भाऊ त्यांना ती कधी देते ना, आता कसं सांगू, आता काय करावं, मला काय कळना, मला तर लय टेन्शन आलंय. अहो तुम्हाला सांगते, त्या कवितानी माझ्याकडून लाडीगुडी लावून हजार रुपये नेले आणि त्याच्यावर दोन दिवसांनी नाही का अनिता आली आणि मला म्हणली अगं दीड हजार रुपये दे ना. मी म्हणलं कशाला अगं? ती म्हणली, अगं मला नाही का साडी घ्यायची आहे आणि माझ्याकडं पुढच्या महिन्यात नाही का लाडक्या बहीण योजनेचे पैसे यायचेत मला, आणि मग ते आले ना तुला पहिलं देईन मी आल्या आल्या लगेच. आता मला सांगा, रक्षाबंधन जवळ आलंय आणि रक्षाबंधनला पैसे यायचे होते यांचे, अजून यायचा तपास नाही. हा आणि ते अजून एकीने नाही का तिने पण घेतले ना, मध्ये आली आता नाही का आठवड्यापूर्वी आली माझ्याकडं आणि मला म्हणती अगं पैसे दे ना मला. मग मी म्हणलं कशाला पाहिजे तुला पैसे? तिने अगं लागत आहेत मला जरा इमर्जन्सी आहे दे ना पण. आणि लई तिने मला मला लई गयावया केली हो, मला लई किव आली तिची, मग मी देऊन टाकले.
चांगला मैत्रिणीचा पुळका येतोय तुला काय?
हा तुमच्याच पाकिटातून दिलते मी, आता काय करू.
तुला बरं माझंच पाकिट सापडलं, तुझ्याकडले नाही देता आले का तुला त्यांना?
हा तिला बी हजार रुपये दिलेत मी. हा अनिता, कविता आणि संगीता तिघींना दिलेत. आता बाई मला लई डोकं दुखायला लागले बाई, टेन्शन आले. ह्या पैसे माहिती देतात का नाही काय माहिती रिटर्न. आजकाल बाई लोकांचं लय अवघड आहे, पैसे घ्यायला आहे ना इतकं असं एकदम तोंड बारीक करून येतात. अहो ताई द्या ना हो, द्या ना हो असं करत्यात आणि द्यायच्या टायमाला बघितलं किती जीवावर येते त्यांना. थांबा आता मी एक काम करते, मी त्यांच्या घरीच जाते दोघींच्या आणि ना त्यांच्याकडून पैसेच घेऊन येते.
हं, तू कशाला जाते त्यांच्या घरी? त्यांनाच घे ना आपल्याकडे बोलून. पैसे घ्यायच्या वेळेस त्या कशा आपल्या घरी आल्या होत्या, मग तसं आता त्यांना घे ना इकडे बोलून.
फोन करून बोलून घे त्यांना तू.
फोन करू का?
हो.
नको नको, घरीच जाते मी. फोन करून आल्या नाही मग इथं.
येतील येतील त्या येतील. नाही तर मग एक काम कर, म- फोन लावून दे, मी बोलतो त्यांच्याशी.
तुम्ही काय आमच्या बायांच्या मध्ये पडाता, मी येते त्यांच्या घरी जाऊन डायरेक्ट. तुम्ही म्हणताय तर मग फोनच करून बघते. म्हणजे यांना पैसे देऊन यांची दारं घ्यायला जाऊ का मी आता? काय शिने बाई डोक्याला निसता. थांबा, फोनच करते मी आता. हॅलो, हा अनिता आहे का? हा अनिता कर फोन द्या बरं पहिलं तुम्ही. तुम्ही काय नका बोलू भाऊजी मधी, मला पहिलं ना तिच्या संग बोलू द्या. अहो काय नाही, तिने माझ्याकडून पैसे घेतलेत दीड हजार रुपये आणि मला म्हणली लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले का देईन तुला, ना अजून द्यायचा तपास नाही. असं कुठं असतं काय सांगा बरं तुम्ही. तिच्याकडे पहिला फोन द्या. हॅलो, हा अनिता बोल. तू पहिले ना पाच मिनिटात माझ्या घरी ये बाई. हा तू काहीच कारण सांगू नको, पहिलं माझ्या घरी ये आणि तू ना कविताला पण घेऊन ये येत येतानी संग. हा हा तू पहिले ये लगेच. ठेवू का फोन? आता आहे ना संगीताला बी फोन करते आणि तिघीं संग एकदाच बोलून घेते काय असन ते. हे काय डोक्याला शिनीबाई निसतं माझ्या. या फोनला काय झालंय आता?
<laughs> No, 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 no.
Hello, हा संगीता आहे ना? हा हा बोल बोल. अगं काय नाही ते ना तू ना पहिलं घरी ये बरं माझ्या, पहिलं घरी ये इथं, मला बाकी काही सांगू नको तू कारण. हा पहिली इथं हजर पाहिजे मला, तू पाच मिनिटात इथं ये. बरं ठेवते फोन मी.
अगं ती बेल वाजते, कोण आलंय पहा तरी एकदा तू. बरं ठीक आहे ठीक आहे, मी पाहतो कोण आलंय. हा.
आल्या का ग? हा बसा.
हो आलो ना, बोला ना ताई.
काय ग, किती दिवस झाले तुम्हाला पैसे दिलेले, अजून द्यायचा तपास नाही तुमचा. असं कुठं असतं का बाई? लईच बाई अवघड आहे बाई तुमचं, डोक्याला शिने बाई निसता. परत पैसे तुम्ही मागायला या फक्त, मग तुम्हाला सांगते मी. हा मला काय म्हणल्या तुम्ही, लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले की तुम्हाला तुम्हाला देईन म्हणून.
देऊ ना.
मग आता किती महिना दीड महिना होत आलाय, हिचा तर महिना दीड महिना झालाय. तुमचं आहे ठीक समजा आता नेले होते. एवढे दिवस कोण पैसे ठेवीत का ग? आम्हाला बी काय आहे का नाही आमच्या अडचणी?
देऊ ना, पळून चाललो काय आम्ही?
ते मला काय माहित नाही. लवकरात लवकर पैसे द्यायचे.
चहा तर ठेवा आम्हाला.
चहा ठेवा. तुम्ही आधी पैशाचं सांगा मला, मग मी तुम्हाला चहा ठेविते.
लवकरात लवकर सांगून टाका मला, कधी देता तुम्ही?
देऊ ताई, आम्ही काही तुमचे पैसे बुडवणार आहे का? आम्हाला अजून योजनेचे पैसे नाही आले, आले असते दिले असते तुम्हाला.
आले नाही म्हणजे काय, ते तुमचा प्रश्न राहिला, मग मी काय करू? कुठं कामाला जा, काही करा, मला माहिती नाही. मला माझे पैसे पुढच्या आठवड्यात आठवड्यात पाहिजे म्हणजे पाहिजे. हा बाई, मला बी खर्च येत ना. तुमचं काय बाई वेगळंच असतं एक. मस्त साड्या घेता काय, पार्लरला जाता काय, मेकअप करता काय, त्याला आहे तुम्हाला पैसे आहे का नाही? आणि माझे पैसे द्यायचे असते तेव्हा पैसे नसते तुमच्याकडं. हे बरं आहे म्हणजे तुमचं. तुम्हाला फिरायला आरायला पैसे असते, सगळीकडं आयुष करायला मस्त हिंडायला सगळीकडं पैसे असते, आणि माझेच पैसे द्यायला पैसे नसतेत का? हे बाई काय पटलं नाही मला. मला काय माहिती नाही, मला माझे पैसे पुढच्या आठवड्यात पाहिजे म्हणजे पाहिजे. बाई मी ती माझ्या मिस्टरांच्या आहे ना पाकिटातून पैसे दिले तुम्हाला काढू काढू, आणि तुम्ही असं करता का? मला किती बोलले माहिती ते सकाळी.
देऊ ताई, नका टेन्शन घेऊ.
असं परत कोण विश्वास ठेवीन का मग? ते तुमचं योजना बिजनेचं काय मला माहित नाही, ते तुमचे कधी येते आणि तेव्हा येते ते पैसे. मला माझे पैसे पाहिजेत हा पुढच्या आठवड्यात. बस. चहा ठेवीते मी तुम्हाला.
काय हो ताई, आज नवी साडी घातली वाटतंय. छान दिसत्यात साड्या तुम्हाला, घालीत जा रोज, मस्त वाटत्यात.
साडी काय नवीन आहे, ती जुनीच आहे. हा लय दिवस झाले कपाटात पडून होती, म्हणलं घालावा आज.
नवीच वाटती पण अजिबात वाटत नाही अशी वापरली म्हणून.
छान दिसते होय
हो ना, खूप छान दिसती, सिंपल साधी एकदम.
बाई. आमच्या यांना आवडती ना साडी घातलेली. तुम्हाला सांगते मी, मला आहे ना साडी घालायला आवडती बरं का, पण ती काय होतं सकाळी लय आवरा आवरण धावपळ असते, मग मी नाही घालीत बाई रोज साडी. हा आज घातली मी, लय दिवस झाले म्हणलं घालावं आता.
हो, घालीत जावा साड्या.
तुम्ही ना विषय बदलू नका बरं का अजिबात. तुम्ही मला असं आहे ना बोलण्यात बोलण्यात आहे ना गुंतवून घेता आणि पैसे देत नाही परत.
देऊ देऊ.
देऊ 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 मला काही माहिती नाही, मला पैसे पाहिजेत. हा लाडीगुडी लावायची नाही अजिबात, आणि मी काय तुमच्या लाडीगुडीला फसणारी बाई नाही. हा असं दोन तीन वेळा झालंय तुमचं, मला काय माहिती नाही, मला पुढच्या आठवड्यात पाहिजे. ते कारण मला अजिबात द्यायचे नाही. ते तुमचे पैसे कवा येते आणि तवा येते, मला घेणं देणं नाही. मला पुढच्या महिन्यात पैसे पाहिजेत, बस ठरलं. चला मग तुम्हाला मी आता चहा करते, चला आपण किचन मध्ये जाऊ. हा चला सगळ्या उठा लवकर.